आजीबाई कस काय व्यवस्थित चाललंय का?
बोला. होय, चाललंय की.
ढोल मिळतो का तुम्हाला म्हाताऱ्या माणसांचा? नाही मिळत.
हम्म.
वृद्ध माणसांची पेन्शन नाही मिळत का?
पेन्शन नाही.
त्यालाच ढोल म्हणतात.
नाही.
<coughs> कस काय लेकर सुना चांगलं व्यवस्थित ठीक सांभाळतात का? पद्धतशीर
होय होय होय, चांगले आहेत सगळे चांगले.
पद्धतशीर सगळं.
होय. आता जुन्या जगात कुठं लोक
हा,
आता चार लोक आहेत, त्या त्यातनं दोन सांभाळते, दोन सांभाळते.
कुठं पण म्हाताऱ्या माणसाची तरा, कुठं जा जगाच्या पाठीवर म्हाताऱ्या माणसाला कुणी बरं बघत कुणीच नाही,
काय करायचं? काय करणार? कोण बघतंय? कोणी बघतंय बरं आता? आता हे सांदीचं सांधबाना उभं का बसत नाही म्हणते ती.
कुणीच नाही.
आपलं पटावं का त्यांना?
पण जगात आई नाही तर काय नाही.
ते पटावं का त्यांना? बायको आहे ते अलीकडे आहे.
हा ना,
बायकोचीच ओळख आहे जगात.
हा ना.
सुना आता आई बापाला कोण ओळख द्यायला जगात?
आजची जग दुनिया चांगली नाही राहिली.
हम्म.
पहिल्या काळात कसा मगूस तर आई बापाचा रुबाब असायचा.
आधी आई बापाला बघत होते आणि मग बायकाला.
मग
दणके देऊन पिठ्ठा आणि दळाचं होतं पहिलं. आणि दळण होत, जळण पाणी आणायचं आणि कामाला जायचं होतं अजून.
हम्म
आता काय नुसतं गिरणीचं पीठ, टीव्ही पुढं, कानाला मोबाईल
तरी पण यांना गोड लागाना, तरी पण यांना गोड लागाना.
आणि धुवाला मिसल. गोड लागत नाही लागत.
हा,
मग आता काय करावं सांगा?
काय करावा? बरोबर आहे, बरोबर आहे.
हम्म, काय करावं, इलाज आहे का?
एवढं सगळं सोयी सुविधा, मिक्सर आहे, पहिल्या म्हणजे काय पाट्यावर चटणी वाटायची का?
आणि मिक्सर आहे आणि आता ते गिरण्याला दळाला आहे, त्या चटणी कांद्याला मिसणी आहे त्या.
हा हा,
आता कोणचं दुःख आहे सांगा कशात?
तरी बी यांना नीट नाटक व्हायना, सासू जड झाली.
हम्म, होत नाही आई बाबा. आता जगातच चाललंय.
बरं मला सांगा आजी, तुमचं मतदान कोणाला? धनुष्यबाण का मशाल?
मशाल.
मशाल. कचरू सकट. काय म्हणले?
मशाल कचरू सगळं
कचरू सकट येणार का निवडून कचरू भाऊ?
येणार.
किती टक्के?
आता ते पांडुरंगाची मर्जी आहे हो. पाण्यातला खांब आहे की होय माय.
<laughs>
हा ते पुढलं का?
आजी पण लय भारी वाटलं बघा, माझ्या आजी सगळंच बोललेलं वाटलं मला.
हम्म. हम्म, ते का आता पाण्यातला खांब आहे ते पुढलं काय सांगा सांगा. आता हे का पाण्यातला खांब आहे, दहा मत इकडे दहा मत इकडे, दोन मतानं कमी पडले तर मागं पडते माणूस. बरोबर आहे का नाही?
हम्म,
आम्ही सगळ्यांनी टाकलो आणि तू दोन ना ती एक कमी पडते, माग पडते.
पण तुमचं मत मशालीलाच.
मजा.
धन्यवाद, धन्यवाद दादा.
अजय मांगुळकर.
अजय पाटील, कुणाची हवा, मशाल का धनुष्यबाण?
धनुष्यबाण.
काय नाव आहे दादा?
श्रीकृष्ण पैठणकर.
कुणाची हवा, मशाल का धनुष्यबाण?
मशाल.
मशाल. येणार का मशाल निवडून?
हा, येणार.
धन्यवाद.
धन्यवाद.
तरी जाऊ द्या मामा. काय नाव आहे दादा?
माझं नाव सूरज व- महादेव वाघमारे.
सुरेश पाटील, कोण पाहिजे, मशाल का धनुष्यबाण?
अं, मशाल.
काय नाव आहे दादा?
माहित नाही दादा, आपण इकडलं नाही, माफ करा.
काय नाव आहे दादा?
जावेद पटेल.
पटेलजी, कोण पाहिजे, मशाल का धनुष्यबाण?
मशाल.
मशाल. कचरू सकाट येणार का निवडून?
कचरू सकट. शंभर टक्के.
शंभर टक्के. टेलर नगरची जनता म्हणती कचरू सकाट. धन्यवाद.
हा.
नाव काय?
माझं
हा, तुमचं?
दिगंबर लिंबाळकर.
लिंबाळकर पाटील, कोण पाहिजे, मशाल का धनुष्यबाण?
ते आपणाला तर काय बघू.
सांगा, आपणाला काय वाटन ते सांगा, मशाल का धनुष्यबाण?
काय ते टाकायला त्याचे काय विचार.
पण काय मशाल आवडती आई तुळजा भवानीची मशाल का धनुष्यबाण?
सगळंच आवडतं मला, मी सगळ्यातलाच हो, पण आता आम्हाला तिकडे तर तुम्ही मोठ्या मोठ्या हाताच्या लोकांच्या हाता लाख लाख पैसे घालतात, ती खिशाने घालते ती ती कुत्री आम्हाला ह्याला टाक त्याला टाक म्हणते, ती शेवट त्याला टाकला नाही तू आमच्या संग वाईट होत.
हम्म.
तुम्ही आम- प्रत्येक म- मतदार टाकायला त्याला कुठं वाटता तुम्ही? पुन्हा तर कुत्र्याच्या हातात पैसे घालता.
आम्ही कुठे घालतो?
कोण का घालीना, पण आम्हाला रुपया बी मिळाला आतापर्यंत इतके मतदान केलं आम्ही. आणि पुन्हा आमच्या
अहो पण पैसे देऊन कुठे मतदान करीत असतेत का?
तुम्ही पैसे देणारी का द्याल पैसे?
बाबांचं म्हणणे पैसे द्या आम्ही मतदान करू. काय नाव आहे दादा?
आम्ही करत नाही मतदान, पैसे दे- घेत नाही आम्ही.
महादेव बांधला गायकवाड.
पण पैसे त्या कुत्र्याजवळ देऊ नका
हा
गायकवाड महादेव.
म्हणतात.
हा
मग आम्ही पदाला एक रुपया देऊ नका, मी स्वतः पुरतं सांगतो, पण कुत्री जगवू नका तुम्ही म्हणतो.
हम्म.
तुम्ही तुम्ही मोठ हा ही बोलणार माझं.
बरोबर बरोबर. कोल्या कुत्र्यांना पैसे देऊ नका. पटलं पटलं बाबा, पण तुम्हाला कोण आवडत बाबा, मशाल का धनुष्यबाण?
तुम्ही आवडू द्या.
एक सांगा, मशाल का धनुष्यबाण?
मशालच्या हातात चिन्ह एकच आहे.
मशाल पाहिजे तुम्हाला.
हाताला बिन मशाला बी मत टाकावं लागतं आता त्याला.
आता ह्यांना मशाल आवडती, मशाल ना?
मशाल बिन त्याला चित्र हाताचं बी आहे, त्या दोन्हीला शिक्का मारा म्हणून सांगितलं.
बरं बरं, मशाल मशालला म्हणतात ती. तुम्हाला कोण पाहिजे बाबा, मशाल का धनुष्यबाण?
आपल्याला बघू आता का कोणतं
सांगा एक, दोन्ही पैकी एक निवडा.
कोणतं ते टाकावं.
सांगा कोणतं तरी, मशाल का धनुष्यबाण?
आता दोन्हींना कोणतं ते टाकावं.
एक ना, पण दोन्ही पैकी एक सांगा की, मशाल का धनुष्यबाण सांगा की.
टाकाल मशालला.
मशाल. काय कोण आहेत? काय नाव आहे दादा?
पवन गुरु.
पवन साहेब, जरा मोठ्याने बोला की गाव.
पवन गुरु.
एवढा धिप्पाडची धिप्पाड माणूस बुलेट वर येतोय, बायको जेवण देत नाही का काय?
नाही नाही, तसं काय नाही. हम्म.
कुणाची हवा पवन दादा?
आता सध्या तर सगळ्याच पक्षाची हवा आहे. भाजपची आहे, सेनेची आहे, राष्ट्रवादीची आहे. जो निवडून येईल ते आता बघू.
जो निवडून येईल ते आपला.
हं, पण नाही तसं नाही, आता ज्याचं वर्चस्व होईल ते.
पण अं, तुमचा जो जिल्हा आहे धाराशिव, हा शिवसेनेचा उद्धव ठाकरे पक्षाचा बालेकिल्ला आहे.
हं.
मग मशाल पेटेल की धनुष्यबाण?
हं. आता सध्या तर मशालीची आहे हवा.
कचरू सकट.
हा, आणि दुसरा विषय कसा आहे की ज्याचे पैसे ते जे आता सध्या तर वार- वातावरण सगळं वेगळंच आहे. ज्याचे पैसे त्याचा विजय, त्याचा गुलाल चालू आहे. त्याच्या ओघानं कुणाचंच काही सांगता येत नाही. हा.
निश्चितच आपण हे गाडीवर आले त्यांना विचारात.
काय नाव आहे दादा?
राजू घोडके.
घोडके पाटील, कुणाची हवा, मशाल का धनुष्यबाण?
सगळ्याच.
लोक सांगतात एक किंवा दोन, सगळ्याच कशी हवा असेल? आपण पुरी बघायला जातो, मग आपल्याला सगळ्या पुरी आवडत, पण एकच बायको करावं लागते का नाही? तसं तुम्हाला मशाल का धनुष्यबाण?
करतो कोणत्या तर.
कोण, मशाल का धनुष्यबाण, एक सांगा बाबा. आता तसं नाही, त्याशिवाय काय आम्ही जाणार नाही.
काय सांगू मला?
सांगा की कुणी मशाल सांगताय, कुणी धनुष्यबाण, तुम्ही सांगा काय. एकाला बोला, एक बोला कुणी पण.
आम्हाला कळत नाही काय हो.
सांगा, मी सांगतो, मशाल का धनुष्यबाण, काय आवडत?
आम्ही आता विचार करावा लागते मला.
विचार नाही, तुम्ही सांगा डायरेक्ट. तुम्ही लय बाजिंदे येतं, सांगा सांगा सांगा, एक सांगा, मशाल का धनुष्यबाण?
आम्हाला कळत नाही तसं.
तुम्ही जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत हे बघा आम्ही जात नाही. सांगा, मशाल का धनुष्यबाण, सांगा एक निवडा. नाही तर तुमच्या घरापर्यंतच येणार बघा, जेवण करावं लागेल मग. सांग सांग, मशाल का धनुष्यबाण?
पैसे.
जो पैसे देईन. पैसे कोण देईन? अहो, पैशावर जर तुम्ही मत मत जर अशी द्यायला लागली तर आपला विकास कधी व्हायचा?
काम बी करत नाही की काय?
काम करीत नाहीत. कोण आवडत पण, मशाल का धनुष्यबाण?
दोन्ही पण नाही.
नाही, एक सांगा.
विचार तर करतो.
को- कोणाला पण, कोणाला करणार?
मोठ्याला पण.
जो देणार मटन, दाबायचं त्याचं बटन. कुणाचं, मशाल का धनुष्यबाण? हा, सांगा सांगा सांगा.
धनुष्यबाण.
धनुष्यबाण, बरोबर. बाबा, नाव तर सांगा, नाव सांगा हा?
नवनाथ पाटील.
नवनाथ पाटील. नवनाथ पाटील, कोण चालणार, धनुष्यबाण की मशाल?
दोन्ही बी चालेल, आता काय सांगू आपण?
पण कोण आवडत, काम कोणाचं चांगले, धनुष्यबाणाचं का मशालीचं?
काम कोण काय, सगळी सारखीच आहे ती, काय आहे?
सगळी सारखीच, फक्त निवडून येईपर्यंत गोड बोलतात का?
येतच नाही ती कोणी इकडं.
कुणा पिपकत नाही तर?
अजिबात नाही.
इथं शिवसेनेचा हा बालेकिल्ला आहे उद्धव ठाकरे गटाचा. कोण येईल, मशाल का धनुष्यबाण?
काय सांगू शकत नाही.
शिवसेना आपला गड कायम राखेल का?
काय सांगू शकत नाही.
काही सांगू शकत नाही हा.
काय सांगू शकत नाही हो.
पण दोन्ही पैकी एक निवडा की, मशाल का धनुष्यबाण, काही पण निवडा.
मशाल, मशाल.
मशाल. बाबांचं मत या ठिकाणी मशालीला आहे. काय नाव आहे दादा?
विशाल राजकुमार धनगर.
विशाल पाटील, कोणाची हवा?
इथं मशाल.
मशाल. कचरू सकट.
हा, कचरू सगट.
येणार का निवडून?
हो, येणार फिक्स.
शंभर टक्के?
शंभर टक्के.
बघा.